चांगले बोले.
तुम गुंडा लगने लगे हो, गौर किए हो?
तर हॅलो गाय, तर कसे तुम्ही? तुम्ही मला ब्लॉग स्टार्टिंग अशी काय केले? तर आमचा सकाळ सकाळ उठलो तर पाऊस ना लाईट लावती, फोन दर्शनची चार्जिंग लावला. आता झालो कॉलेजला. जेंट्स ड्रायव्हर आहे आणि छत्री बघा ना, आम्ही अख्खं भिजला. विचार कसला होता आजचा आमचा, आम्ही असं निघू, आम्ही तसं निघू. जायला पहिला दिवस नर्मदी चालले, ती छत्री पण बघा कशी होते. आला अख्खं वर्ष असं फुकट जाणार आहे आम्हाला तर वाटतंय. ऍडमिशनला आम्ही असं चाललो आज कॉलेजमध्ये. आयला काय समजत ए छत्री चालला. अरे पोत धर मग. लांब धर, लांब धर. काय ते बघा. मला काय सांगू काय रे? पहिला दिवस आता दलिंद्रा चालला, दलिंद्रा वाटत नाही 12वीचा वर्ष काय ठीक आहे का काय आमचा. चला बाय बाय, भेटू डायरेक्ट. तर काय आताच आम्ही पोहोचलो, जयदीप सोडून गेला आम्हाला. हे बघा भिजला भिजला जाम बेकार. ह्यो दर्शा रितेश पाले. कसं वाटतं पहिला दिवस आपला एकदम घाण जाणार आहे तर?
एकदम चांगला जाऊ असं बोल येड्या.
<laughs> एकदम.
जाम.
आता हे बघ सुरुवात तर बघ कशी आली भिजून भिजून. काय दर्शा तू काय बोलतो?
नाही, आज तू आठ लागणार. आज जाम पोरी आल्यात.
इकडे कसला निघून आता दाखव जायला. व्हाईट पॅन्ट पण घातलेली, ती पण बदलली कारण की चिखल बिकल होता. तर आता शालेच्या गेटामध्ये आहे. आता चला आता आतमध्ये बघतो काय विषय काय नाही. शूट करायला भेटतो तेवढं करतो आतमधला, नंतर बाकीचा पार पोरांचाच घेतो. बाकी काय बाकी काय पोरी विरी काय नाही, तुम्हाला माहिती आहे 11वी बसणं आपलं यल लागलेलं आहे, ते अजून आहेतच, काय विषय नाही.
पोराच्या वर्गात टेन्शन नको घेऊ.
चला ये बघ गाईज, कॉलेजमध्ये आलो कोण नाही बघा आम्हाला, सगळी पोराच होती. बघ कसं वालतंय. कुठे गेला? अरे तुला काय गावातल्या खबरे नाही माहित, काय कामाचा
गावातल्या खबरी आम्हाला नाही माहित, आमच्या आधी तुम्हाला माहित आहे त्यांना बास.
काय सांगतो काय नाही. दादाशेठ काय बोलतो, पहिला दिवस आहे आपला, पहिला दिवस एवढा कसला माझ्या असलं भिजून भिजून आलो काय समज नाही.
काकाला दर्शन. आम्ही पण गाड्या घेऊन येणार होतो, पण इको आले, दादाला फोन केला ना, इको आणली.
ऐकू आले का? आम्ही पण जयच्या गाडी. तो बघा, तो बघा वालतोय इकडे, बाकीचे आहेत ते बघा.
तुम गुंडा लगने लगे हो, गौर किए हो? कोई तुम्हारे चाल से ही पकड़ लेगा, ऐसे चलेगा।
काय नाही, कोण शिकवायला पण नाही आपल्याला. आपण 11वी पासून असंच आहेत का? येऊन गेलं का?
येऊन येऊन ते शिकवतो, पुस्तकच नाही आणली तर कुठे शिकवतो?
जाय चल. ऍडमिशन केलं का? आज रिजरी घेतलाय का? मग बघू चल बाकी काय ते.
इथं दोन तीन जण तरी पडतील इथं.
दोन तीन हा मग अरे मला किती आलाय ही बघा. अरे अरे आधी बरं आहे ना? काय नाही काय नाही. हे बघा कुठे कुठे ए लव्या.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अरे ओ ओ ओ नेपा आपला पिवड्या. अरे पिवड्या बोललो ना तुला, इज्जतीत पिवड्या बोललो ना. हा, चल चल, माझ्यामध्ये जाम इज्जत आहे. लव्याचं किती दिवस मिस केलं? अरे पिवड्या. गाय ही आमची शाला ना. आता मधली सुट्टी झाली ना रे? आता मधली सुट्टी झाली ना. आता आम्ही झालो वडापाव आला. पाऊस बीस पडतो रिमझिम, बेकार फिलिंग आहे. दर्शन या घेतले कारण आ लगेच येतो इथं. काम मग सांगतात पहिल्या दिवशी आला. आम्ही इथं कामं करायला आणलेत का आम्हाला? हा, आम्हाला कामं करायला आणले तिथं. यो डुंगा. अरे अरे अरे, स्नॅप टाकतोय बाई, स्नॅप टाकतोय.
सकाळी स्नॅप टाकला, 12 कॉलेज स्टार्ट.
स्टार्ट या पोरींच्या पलीकडे या स्नॅप टाकायला.
तुला ऍड आहे काय? हो, रोहित जोगले ना.
गाय शात तो वारलं तिकडे तापताने नको केलाय. आता म्हणतो परत वडापाव घालायची. दोन फेऱ्या मारल्या तिथून फाले. काय बोलली त्याच्याविषयी?
कसं काय काय?
अरे, दिसता हा, आता तोंडात मग एवढं शिवाय देत ना, काय सांगू मग देऊ नाही शकत बायला. बायला ना निवड यायला. हट, हट, हट. ठीक. बाय, चल.
तर काही असा मुलगा आहे का माझ्या पाठी येतो.
चल का वडापाव तू घालतोय फुकटे आम्ही बास काय हे पण बोल. काय नाही आम्हाला कॅन्सल विन्सल काय नाही, कॅन्सल विन्सल काय नाही. मी पण भिजलोय. चल आता, चल चल. दांडा वाकलेला आहे. यो बघ, यो बघ, दाखव दाखव. यो बघ. पहिल्याच दिवशी
हे बघा, ही टिकलेली आहे बघ.
पनवती, हा, ही चांगली आहे, ही पण तुटल. पहिल्या दिवशी पनवती रित्या म्हणतो चांगला दिवस आहे. तुला आधी सांगितलं माझी म्हणजे ती तुटली पनवती आहे.
काही फक्त मी अशी छत्री ओढली तर दांडा मोडला.
माझी म्हण यांनीच तोडली रे गाडीवरती.
काय नाही, मी गाडी चालूच होतो. आहे काय त्या दर्शनने माझ्या छत्रीचा
हा, ततली ततली.
Идем дальше.
ततली तोतला ततली रित्या परत बोल ततली.
चल तर आम्ही गाईच खायला चाललो, सांग ना.
तर आम्ही काही खायला चाललो, आम्ही त्या बड्डेची पार्टी देतोय.
कोण रीत्या, कोण रीत्या, कोण रीत्या?
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तो कसला असतोय, कसला असतोय?
पिवड्या बघ, पिवड्या डायरेक्ट चैन बिन घालून आलाय.
पिवड्या पिवड्या पार्टी, पिवड्या चेन बी बघ, पिवड्या डायरेक्ट गोल्डन.
चैन दाखव, चैन दाखव.
25 तोला.
अरे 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 अरे, शेट आहे, शेट आहे.
मग शेट पार्टी.
आता पार्टी दे, पार्टी द्यायला,
ए मचल मचल,
पार्टी.
पार्टी देते.
चल ना मग.
थांब रे, फोन बितोय.
पार्टी दे चल.
ए कुठं आला?
मला पार्टी देत छत्री घेतली ना नवीन. तुनी
आयला दांडा वाचवला नाही.
छत्री घेतली, मला पार्टी देत नाही पार्टी.
हा बघा, आम्हाला फसून फसून गेलेलं, फसून गेलेलं बोलत नाही आपण खाला. मी नाही बोल की तू थांब परत फोन. इथं माझा एक खाऊन आला, याचं दोन खाऊन झालेत. काय बोलता?
एकच खाल्लाय, एकच खाल्लाय.
हा दोन खाल्लाय
माझा तर उपवासच आहे, माझा तर उपवासच आहे.
माणसा, एवढं म्हणजे खाल्ला, तीन खाल्लं ना यांनी.
चार.
आईच्या गावात.
चल पावानाला तू खातोय का बाबा?
चार, अरे एक नाही घालला, पाव पण नाही, पाव पण नाही टाकला अजून.
केस बघ.
पुन्हा पाव.
अरे दिनू, दिनू तू किधर जा रहा है बेटा? काय आता नाश्ता करून, आता आम्ही नाश्ता करून चाललो आहो वर्गान. वर्गान काय तुम्हाला माहिती आहे, आमच्या याचा नाही यंदा पण. काय जसं बोल ना तू काहीतरी, मला बोलूच नाही.
मी कायच बोलू शकत नाही.
गाय तिकडे मासे फुलच्या डाय शिवड एवढं जडतं तिथं.
इथे मगर पण आहे.
मगर पण आहे ती बघा, मगर आहे नाही लाकूड आहे. इकडे बघितलं ना, इकडे पोरा बिरा बघा फुल जोश मध्ये पोरी वाटा चालले ती सगळी. आम्ही पण कसं निघून आलो. वॉच बीच बघ कसला घेतलाय.
150 रुपये नाही का
हे यार लागला 150.
तो पण.
ओ लाखों में है, ओ करोड़ों में है मेरे लिए. हिंदी नाही बोलता येत, जाऊ दे, काय विषय नाही. चला आला कॉलेज, नाही ते बॉस मला. भेटला आता आणलाय, आता मारलं सुट्टी तर पावर आहे, पावर आहे, पावर आहे. सूट लागलाय.
आगमन झालं मित्रांनो. अड्डा कोणता केसलेचा कशाला नको.
तू आता
मूड आज ब्रेकअप झाला पाहिजे आज. काय यार, आम्हाला जीव द्यायची.
ए नको जीव, नको
अरे नाही नाही, अरे अरे नाही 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 दर्शन नाही. अरे काय यार, तू जीव दिला तर कसं काय यार? नाही नाही.
जीव देतोय दर्जा
बरं बरा होईल, बरा बरा होईल, एक नंबर
टाकल्या तो 12 होईल म्हणतो.
तुम्ही पहिली टाकली नाही घरी.
कर बाबा, माझ्यासाठी टाकला
मग बाहेर यायला टकली करायची. बाय काय बाय
भैया. काय पण
काय डायलॉग मार, कोण डायलॉग यायला नको गेलाय का नाही काय
तो रील होता तो.
कवर 150
400 रुपये, 150 रुपये. चलो आधा घंटा, आधा घंटा.
मला जरा कवर घेऊन देतो का तेलच्या टाई.
किंग.
इकडे बकासूर दिसतंय खाली, बघू शकता.
चांगले बोले. पिवड्या बोले.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
गाईज, गणेशने नवीन मोबाईल घेतलाय, त्याला काहीतरी कॉंग्रॅच्युलेशन.
अरे दादा, पार्टी कुणाच्या?
निसर्ग ड्रायव्हर जाऊन माझं नाव सांग मला.
हा, म्हणजे आज भांडी घासायलाच घेतली.
भांडी घासायला काय संबंध? सांग, ओट किती आणली तिथे?
त्याच्या महिन्याची सुट्टी येऊ करतो, तुला काय माहिती?
कोण?
यो दादा.
हा, ते आहे.
माहिती सुट्टी वगैरे
गाईज, यो रित्या ना बघा, चिकुडे बर्थडेला एक चॉकलेट दिला नाही गाईज.
अरे अरे, तू काला आलाय काला? बायकोला वागाला नवरा आलाय. मी अरे कोणीच नाही ऍडमिशन घातला. नको येऊ, ए नको येऊ.
मग पोरी.
सर आम्हाला बारे सर कसे सर बरे आहेत ना सर? बारे दिवसात भेटत ब्लॉग बनवतोय सर. नमस्कार सर. ठीक आहे ना, ठीक आहे ना तुमच्या.
तुम्हाला आणणारच होतो ते काही विषय.
हो ना, हो सर, नाद आहे का तुमचा किंग?
पेपर नाही दिला तरी जाईल, तू घरी जा.
भावेत म्हणतो. ए बाहेर बिहेर भेटायला झाला, भेटायला भेटायला झाला ताताला आले झाला. ऐक ना, यो एवढा चिकट आहे, त्याच्याबद्दल तुला काय बोलायचंय?
त्याच्यावर बोललो असतो मी आता काहीतरी काहीतरी.
कोणतरी कोसळणार आहे इथं.
म्हणजे ते कट कोसळणार, तूच कोसळशील.
मरना तेरे को डर नहीं लगता?
काय आपला भाव आहे. गाईज, आपला भाव आहे, त्याचा आयडी बघून घ्या. हा बघा, हा बघा, आयडी बघा, रोनक काय बिल्लारे काय बालके. आपला भाव आहे, त्याला सपोर्ट करा. रील बघा.
चला ए काय, नक्की सपोर्ट करा आपल्या भावाला.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा भावाला. या भावाला पण सबस्क्राईब करा.
सपोर्ट काय? नाही पहिले नाही रे, नादा का आपल्याला वाटला.
मला सबस्क्राईब कोण करणार?
करील ना, पबजीचा अकाउंट आहे बाहेरचा.
कधी त्या हे का अमृत लगेच होता का असा?
बघ बहन बोलेगा आपली येड्या. दर्जा कसा ए ऋत्या.
साडू साडू नाव दे रे.
दर्जा का?
हो साडू.
आबा आबा, ए दर्शाचा साडू, ए दर्शाचा साडू इकडे.
ए टांगर ना.
ए साडू, तुला काय चालला लागेल? पुरा नाही बिल्ला रे, आला नाही याला. ए. तू वाट लावली आजचा दिवस मिस केला, झोपा काढतोय घरी.
झोपा काढतोय घरी झोपा.
ए
समजने वाला को.
हे आमचा जीवलग मित्र आहे ते. तोंड तोंड दाखव रे, तोंड दाखव.
गाडी
हे बघा, यो यो लपतोय यो. याची आयटम काय नाही, याची भांडण आले आता निघतच रडत होता तो. वहिनी नाही,
दर्शन भाईचे आटम आले, काय टेन्शन नाही.
नाही रे, आमच्या वहिनीचा फोन बंद आहे ना तुमच्या.
वहिनी असं, वहिनी वहिनी असं नको करू, रडू नको आमच्या दादाला.
इथे जायला दाखव, इथे जायला दाखव.
हितेश भाईचा राज नाही करायचा त्याच्यावर.
आमच्या वहिनीचा फोन बंद आहे ना.
काय रे, काय आला?
आता काय वाजे देऊ ना.
घेऊन दे ना तू नवीन, तू नवीन घेऊन दे. काय रे, फोन बंद आहे. तो करण भाई नाद करतोय, त्याचा नाही कुठंच नाही नाद करायचा. तो डायरेक्ट आखी काढायची शाला आजूबाजू.
त्याची बसली वाटतं लवकर.
आबा आबा, गाडी गाडी आली तर ये, जाऊ का?
गाडी गाडी.
चला जातो. गाडी बघा, आम्ही गाडीत बसलो अंदाजा. हो चांगल्या बोले. नको गेला, नको गेलाय, नको.